नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज सकाळपासून सर्व जिल्ह्यात पावसाची जोरदार दिपरीप सुरू आहे याबाबत खानापूर अटपाडीचे विद्यमान आमदार सुहास बाबर यांनी जनतेला मोठं आवाहन केलंय काय म्हणाले आमदार सुहास बाबर पाहूयात खानापूर अटपाडी विसापूर माझ्या मतदारसंघातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून काल प्रचंड पाऊस चालू आहे माझी मतदारसंघातल्या किंवा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे थोडं काळजीपूर्वक राहणं खूप आवश्यक आहे तहसीलदार साहेब आमच्या पूर्ण साहेब आमचे व्यक्ती आम्ही सगळे सकाळपासून एकत्र करतो आहे माझ्या मतदारसंघातील जवळपास वीस ते तीस रोड आज पद्यावर पाणी त्यामुळे बंद असल्यामुळे माझी तमाम नागरिकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक राहावा घरात राहावा घोड्याच्या कडेला नदीच्या कडेला कुठल्याही परिसरासाठी तुमचा वावर जनावरांचा वावर असला कामा नये आणि काळजीपूर्वक त्या जी घरं पडधर होण्यासारखी आहेत त्या घरातल्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की थोडं सुरक्षित ठिकाणी तुम्ही थी। आकडा घ्यायला पाहिजे अजूनही आपल्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे तर माझी विनंती आहे सगळ्यांना प्रशासनाच्या वतीने विनंती आहे तुम्ही थोडं काळजीपूर्वक या गोष्टी पाहिल्या पाहिजेत सगळ्या सूचनांचं पालन केलं पाहिजे आम्ही आज तहसीलदार साहेब आम्ही फिरत असताना आम्हाला निदर्सना असाली की इथं लोकादायक परिस्थिती आहे त्या पाण्यातून मुलं ये जा करत होती मुद्दाम हे करत होतं आमची विनंती आहे त्याच्यामध्ये अपघात जोडू शकतो तर सर्वांनी काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे या परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सरकार तुमच्याबरोबर आहे पण जिथं अडचण असेल त्या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला तुम्ही फोन करा तुमच्या अडचणीसमोर सोडण्यासाठी आम्ही ठिकाणी तत्पर राहू आणि ही परिस्थिती खरंच उद्भवू नये आता आम्ही तुमचे अधिकारी आम्ही सगळे फिरतो जिथे तिथं फुल भविष्यात मोठे करून घ्यावं लागतील सगळ्या रस्त्यांना आम्ही पाहणी करतोय काही तलावांना आज आपण धोकादायक स्थितीमध्ये बघतो त्या तलावांची दुरुस्ती करण्यासाठी शासनाला आम्ही पाच त्या ठिकाणी पाठवलेलो काही बंदरे आज काही दोन बंदरे फुटलेली तर आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली त्याही ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना नुकसान झाले तर सगळ्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आपण त्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न करतो ब्युरो रिपोर्ट सेवन स्टार न्यूज